महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार नांदेडमध्ये आले असून नांदेड विमानतळावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणालेत की पुणे अत्याचार प्रकरणातील आरोपीला कडक शिक्षा व्हावी ही राज्य सरकारची भूमिका असून पोलीस प्रशासनामार्फत आरोपीला अटक करण्यात आली आहे. ह्या प्रकरणाचा संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध व्यक्त होतोय. संजय राऊत यांचं नाव न घेता सकाळी पोपटावाणी दहा वाजता उठून बडबड करणाऱ्या व्यक्तीबद्दल आम्ही बोलण्यासाठी बांधील नाहीत, असं देखील ते यावेळी म्हणालेत. राष्ट्रवादीच्या गुंड्यांनी भाजपासाठी काम केलेलं होतं, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं होतं. त्यावर भाजपासाठी कोणत्या गुंडांनी काम केलंय त्याचा तपास पोलीस यंत्रणा करेल, असं देखील अजित पवार यावेळी म्हणालेत.
प्रत्येक वेळेस ते जे कोण तुम्ही व्यक्तीचं नाव घेतात ते रोज सकाळी दहा वाजता का नऊ वाजता काय ते बोलतात, त्या प्रत्येकाला उत्तर देणं आम्ही बांधील नाही.
निवडणुकीत गुंडांनी काम केलं भाजप आणि राष्ट्रवादीच्या.
आम्ही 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 काय झालं
निवडणुकीमध्ये पुण्यातल्या गुंडांनी अ, भाजप आणि राष्ट्रवादीचा प्रचार केला.
प्रचार केला भाजपने राष्ट्रवादीचा.
त्याच्या संदर्भामध्ये जर काही तक्रार असेल, जे गुंड असतील त्यांच्या नावानिशी तक्रार दिली तर पोलीस चौकशी करतील.
दादा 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 स्टेटमेंट केलं योगेश.
कोरटकर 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 अजून फरार आहेत. कोरटकर पोलिसांना सापडत नाही, फरार आहेत प्रशांत कोरटकर.
चौकशी चाललेली आहे. तुम्ही फक्त तो फरार, तो इकडे गेला तिकडे गेला असं जरा दाखवायचं बंद करा.
दादा दादा हिंदी.